नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस जानेवारी सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात राज्यातील पावसाची काय स्थिती आहे त्याबाबतचा सुद्धा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण त्यापूर्वी काल दिवसाचं तापमान जे पाहायला मिळालं, जी तापमानात वाढ आहे ती अजून चालूच आहे. खास करून विदर्भाकडे सुद्धा तापमान वाढ होत आहे. पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भाचे भाग असतील, सरासरीच्या तुलनेत हे तापमान जास्त पाहायला मिळते. बाकी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणातही तापमान सरासरीहून थोडंसं अधिकच पाहायला मिळत आहे. यानंतर थंडीचं बोलायचं झालं तर उत्तरेकडील विदर्भाच्या भागांमध्ये थोडीशी थंडी टिकून आहे, पण सरासरीच्या आसपासच ही थंडी आहे, खूप कडाक्याची थंडी नाही. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा या ठिकाणी स्वतः तापमान नेहमीपेक्षा अधिक पाहायला मिळत आहे, विशेष काही थंडी नाही. त्यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर दक्षिणेकडून काही ठिकाणी पाऊ दक्षिणेकडून दमट वारे येत आहेत, अरबी समुद्रातील काही ठिकाणी दमट वारे पोहोचत आहेत. परिणामी राज्यात थंडी ही विशेष जाणवणार नाही. खास करून मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये किंवा पश्चिमेकडील भाग असेल कोकणात अरबी समुद्रावर येणारे बाष्पयुक्त वारं पोहोचत आहे, त्यामुळे या ठिकाणची थंडी ही बऱ्याच अंशी कमी होण्याचा अंदाज आहे. सोबतच बाष्पयुक्त वारे असल्यामुळे कोकण किनारपट्टीला काही प्रमाणात धुके पाहायला मिळतील. सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे भाग असेल किंवा इकडे उत्तर कोकणात एक दुसऱ्या ठिकाणी हलके धुके राहतील. महाराष्ट्राच्या अंत मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलकं धुकं हे उद्या पाहायला मिळू शकतं. राज्यात अतिउंचावरचे वारे आलेले आहेत. परिणामी रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी अतिउंचावरचे ढग आहेत. मात्र या ढगांपासून काय पाऊस होत नसतो, हे अतिउंचावरचे ढग आहेत. थोडंसं यांच्या प्रभावाने जे काय दिवसाची गरमी होती, जशी या ढगांची थोडी तीव्रता वाढली तर ती गरमी किंवा ते उन्हाची तीव्रता कमी झाली आहे. आणि येत्या दिवसाचा जर अंदाज पाहिला, उद्या राज्यात पावसाचा अंदाज नाही आहे आणि साधारणतः तीन तारखेच्या आसपास राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल बनत आहे. कारण एक पश्चिमी आवर्त येतोय, त्याची तीव्रता किती असेल त्याबाबत अजून स्पष्टता नाही आहे. मात्र पाऊस होण्याची शक्यता ही तीन तारखेच्या आसपास राज्यात दिसत आहे. एक दिवस मागे पुढे होऊ शकतो. बाकी सध्याची अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.